नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. वारंवार PYQच्या रूपामध्ये अध्ययन संक्रमण, ट्रान्सफर ऑफ लर्निंग हा जो घटक आहे यांवर वारंवार आपल्याला एक्झामिनेशनमध्ये प्रश्न आलेले दिसून येतं. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचा भाग आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पर्टिक्युलर एक्झामिनेशन पेपरसाठी, महा TETच्या दोनही पेपरसाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये हा जो टॉपिक आज आपण MCQ through अभ्यास करणार आहोत यावर वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर आपण शेवटपर्यंत नक्कीच बघा. सोबतच मित्रांनो, महा TET examination करिता कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळेल, जेणेकरून संपूर्ण आपले जे काही डाऊट्स आहे ते क्लिअर होणार आहे. लाईव्ह सेशन हवं तितकं तुम्ही बघू शकता रेकॉर्डेड फॉर्ममध्ये. संपूर्ण पेपर 1 पेपर 2च्या नोट्स आहे, जेणेकरून विविध बुक्स आपल्याला रेफर करण्याची आवश्यकता नाही, एकच कंप्लीट नोट्समधून आपला अभ्यास होणार. सरावासाठी MCQs आहे आणि प्रश्न कसं विचारतात त्याचा सराव करण्यासाठी PYQs देखील अवेलेबल आहे. 20 ऑक्टोबरपासून नवीन बॅच आपली सुरू होत आहे. फीज आहे 3000 रुपये. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच महा TETच्या कोर्सला जॉईन करून घ्या. सो अध्ययन संक्रमण हा एक महत्त्वाचा टॉपिक आपल्या एक्झामिनेशनसाठी आहे. सो यावर प्रश्न बघा कशा प्रकारे विचारले गेलेले आहे एक्झामिनेशनमध्ये. तर दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमण करतात, पण त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपांचे अध्ययन संक्रमण त्या दोन घटकांचं सामान्यीकरण केले तर घडतं. ही सामान्यीकरण अध्ययन संक्रमण उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रांनी दिलेली आहे? पॅलहॅव, बागले, जेट्स आणि थॉर्नडाईक. सो हे दिलेलं आहे जट्स यांनी. तर जट्स यांनी जनरलायझेशन म्हणजे सामान्यीकरण या संकल्पनेवर भर दिला. यांनी काय म्हटलं, एखाद्या विषयातील अनुभव तत्व म्हणजे जे प्रिन्सिपल्स आहे किंवा सार शोधून ते नवा संदर्भ समजून घेण्यासाठी तो सार आपण वापर करू शकतो. त्यामुळे संक्रमण होते, म्हणजे प्रिव्हियस नॉलेज आणि आताचं म्हणजे दोघांना आपण काय करू शकतो, जोडू शकतो, समजून घेण्यासाठी प्रिव्हियस नॉलेज यूज करू शकतो. जजच्या मते फक्त समान घटक पुरेसे नाही, अनुभवातून तत्वे सार काढल्यास दूरची आणि उपयुक्त संक्रमण जे आहे ते होत असतं.
समोरचा प्रश्न आहे, अध्ययन विषयांचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजून घेणे, विविध विषयांचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार व सूत्र काढणे ही अध्ययन संक्रमण आहे. कुठलं? सामान्यीकरण उपपत्ती, बी शक्तिवादी उपपत्ती, सी आहे समान घटक उपपत्ती की बॅगलेची उपपत्ती. सो हे सामान्यीकरण उपपत्ती आहे. तर लक्षात घ्या, सामान्यीकरण उपपत्ती काय असतं तर संकल्पनेवर यामध्ये भर दिला जातो. म्हणजे एखाद्या विषयातील अनुभव, काही तत्व, सार समजून जो आहे नवा संदर्भ समजून घेण्यामध्ये त्याचा वापर केला जातो. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे सामान्यीकरण उपपत्ती. समोर आहे ती अधिक अध्ययन संक्रमणात घटकांमध्ये सामान्यीकरण होतं. संक्रमण होण्यासाठी त्या विषयातील एखादी कृती सहेतुक, धैर्यनिष्ठ उद्दिष्ट समोर ठेवून करावयास सांगितली तर परिणामकारक होते. ही सहेतुक धैर्यनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? पॅव्हलॉव, बी बॅगले, सी जड आणि चौथा आहे थॉर्नडाईक. सो बँगले यांनी मांडलेला आहे. तर बघा, बँगले जे आहे एज्युकेशन फिलॉसॉफिस्ट यांनी पर्पोजिव्ह लर्निंग म्हणजे धैर्यभिमुख अभ्यास आणि अध्ययनातील उद्दिष्ट यावर भर दिला. त्यांनी शैक्षणिक दृष्टिकोनात जर अभ्यास सहेतुक व लक्षभिमुख असेल तर त्याचं हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर मूल्य वाढतं असं बॅगले यांचं मत आहे. समोरचं आहे, एखादी कृती सहेतुक व धैर्यनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते असे मत डॅश यांनी आपल्या अध्ययन संक्रमणातील उपपत्तीत दिले आहे. A Judd, B Bagley, C Thorndike की होलेझिंगर. सो हे कोणी दिलेलं आहे? तर बॅगले यांचं म्हणणं आहे. तर बॅगले यांचं तत्वज्ञान काय आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षणात उद्दिष्टिक सहेतुक पद्धत वापरल्यास समानता नसता किंवा नाही सामान्यीकरण जे आहे अधिक होत. पहा, एखादी कृती आहे जे आपण सहेतुक म्हणजे पर्टिक्युलर गोल समोर ठेवून किंवा हेतू समोर ठेवून जे आहे ते करत आहोत, त्यामुळे काय होत आहे, जे संक्रमण मूल्य आहे ते वाढतं. असं कोण म्हणतं? तर बॅगले यांनी हे म्हटलेलं आहे. समोर आहे, दोन समान अध्ययन परिस्थितीमधील विषयांश, ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक व उद्दिष्टे यामध्ये समानता असेल तर अध्ययन संक्रमण होते. ही समान घटक उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सांगितली आहे? आता इथे काहीच नाही, सरळ प्रश्न आहे. समान घटक उपपत्ती, समान घटक उपपत्ती कोणी दिलेली आहे? चार ऑप्शन आहे, पॅलहॉव, बी आहे बँगले, सी आहे जट आणि चौथा आहे थॉर्नडाईक. तर थॉर्नडाईक यांनी हे दिलेलं आहे समान उपपत्ती. ठीक आहे, समान घटक सिद्धांत यांनी मांडलेला आहे की दोन कामामध्ये तितके अधिक ओळखता येणारा घटक समान असतील तितकं संक्रमण अधिक, हा सिद्धांत दिलेला आहे. चलो नेक्स्ट आहे, अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टींचं समावेशन होतं? डायरेक्ट आहे शक्तिवादी उपपत्ती. ए मानसिक शक्तींचा स्वतंत्रपणे विकास होतो, विकास करता येतो. बी शारीरिक शक्तींचा विकास झाल्यास अध्ययन चांगलं होते. तिसरा आहे अवबोध, अनुमान व धारणा यांचा विकास व्याकरणाच्या अध्ययनाने होतो. योग्य उत्तर आहे मित्रांनो, मानसिक शक्तींना स्वतंत्रपणे विकास करता येतो, सोबतच अवबोध, अनुमान आणि धारणा याचा विकास व्याकरणाच्या अध्ययनामध्ये होत असतो. तर हे कशाशी रिलेटेड आहे? शक्तिवादी उपपत्तीशी. ठीक आहे, चलो. तर शक्तिवादी याचा अर्थ असा की विशिष्ट अभ्यास, उदाहरणार्थ व्याकरण, गणित, म्हणजे मेंदूतून काही मानसिक शक्ती विकसित करत असतं शक्तिवादी उपपत्ती. त्यामुळे ते विकसित मानसिक शक्तींमुळे इतर कार्यांमध्ये देखील आपल्याला मदत होते. ठीक आहे, समोर आहे दोन परिस्थितीमध्ये कौशल्य माहिती. आता लक्ष द्या, दोन परिस्थिती, पर्टिक्युलर दोन परिस्थिती आणि दोन परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान आहे, हे दोनही घटक काय आहे, इक्वल आहे. ठीक आहे, तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. तर ही समान घटक उपपत्ती जी आहे ती कोणी मांडलेली आहे? म्हणजे येथे जे आपण अध्ययन केलं हे इथे लागू होत आहे, म्हणजे एकची परिस्थिती दुसरीकडे आपल्याला अध्ययनास मदत करते. हे समान घटक उपपत्ती आहे तर कोणी दिली? ए जट्स, बी आहे आपलं बँगले, सी थॉर्नडाईक की स्किनर. सो ऑब्व्हियसली थॉर्नडाईक यांनी दिलेला आहे. समोर आहे कोणत्याही विषयांचं, अनुभवांचं, परिस्थितींचा वा प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही.
व त्याबद्दल अंतर्दृष्टीही येत नाही. हे संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीनुसार घडते? आता बघा, एक पर्टिक्युलर विषय आहे, त्या विषयाचा अनुभव, परिस्थिती, प्रतिक्रिया हे सगळेच घटक जेव्हा आपण एकत्रित आकलन करू तेव्हाच आपण अर्थपूर्व त्याची जाणीव निर्माण करू शकतो, है ना. हा होत नाही तर त्याबद्दल कोणी अंतर्दृष्टी येत नाही. तर चार यामध्ये ऑप्शन आहे. समान घटक उपपत्ती, बी आहे सामान्यीकरण उपपत्ती, सी आहे आदर्शवादी आणि चौथी आहे पूर्णेकार उपपत्ती. सो हे पूर्णेकार उपपत्ती आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणकोणत्या घटकांचं अध्ययनातून संक्रमण होतं? ए विशिष्ट दृष्टिकोन आणि बंधुभाव, ऑप्शन ए. बी आहे निष्ठा आणि मूल्य, ऑप्शन बी. तिसरा आहे पद्धती व कौशल्य आणि चौथा आहे ज्ञान व तंत्र. तर लक्षात घ्या, अ ब क ड हे सर्वच जे आहे ते घटक जे आहे, जसं विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव, निष्ठा व मूल्य, पद्धती, अध्ययन पद्धती, कौशल्य व ज्ञान व तंत्र हे घटक आहे ते जे अध्ययनातून संक्रमण जे आहे होत असतात. समोर आहे, उजव्या हाताला दिलेल्या सरावामुळे प्राप्त झालेले कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणाचा उपयोग करून कोणी प्रमेय दिला? A C H Judd, B doctor Gopal Swami, C आहे थॉर्नडाईक आणि चौथा आहे बँगले. तर डॉक्टर गोपाल स्वामी यांनी उजव्या हाताला दिलेल्या सरावामुळे प्राप्त झालेले जे कौशल्य आहे ते डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी काय केलं, आरसा व चांदणी या उपकरणाचा उपयोग करून जे आहे शोध केलं. ठीक आहे, डॉक्टर गोपाल स्वामी यांनी. तर बिल्ड्स इन साहित्य आणि आंतरराष्ट्रीय स्रोतांमध्ये आपण बघतो काही म्हणजे क्लासिक प्रयोग आपल्याला जसं मिरर ट्रॅकिंग वगैरे आपल्याला पाहायला मिळतं. आरसा व चांदणी है ना, हा प्रयोग आपल्याला दिसून येतं. समोर आहे संक्रमणाचं प्रकार आणि त्यांचे उदाहरण यांचा आपल्याला काय करायचं आहे, जोड्या लावायचा आहे. धन संक्रमण, बी आहे ऋण संक्रमण आणि तिसरा आहे शून्य संक्रमण. अनादर साइडमध्ये बघा, जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्रजी देखील हळू वाचतो. बी आहे गणित विषय पक्का असूनही दैनंदिन व्यवहारात विद्यार्थ्यांना ते जमत नाही.
तिसरा आहे डंकलेखन येणाऱ्यास तंतुवाद्य लवकर शिकता येतात. आता इथे बघा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कारण धन संक्रमण म्हणजे काय तर डंकलेखन येणाऱ्यास तंतु वाद्य लवकर शिकता येतं. ऋण संक्रमण जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्लिश देखील हळू वाचतो. ठीक आहे. तिसरा आहे शून्य. आता बघा व्यवहारिक म्हणजे आपल्याला गणित येतं पण व्यवहार जीवनात आपण त्याचा उपयोग करू शकत नाही, म्हणजे हा शून्य संक्रमण आहे. ठीक आहे. आता बघा धन जेव्हा आधी शिकलेला अनुभव दुसऱ्या गोष्टीत मदत करतो, जसं डंकलेखन हे आधी शिकलं आणि डंकलेखनामध्ये तंतुवाद्य आपल्याला वाजवण्यात पॉझिटिव्ह ट्रान्सफर आहे हा, त्यामुळे धन. ऋण म्हणजे नेगेटिव्ह, आधीचे शिक्षण दुसऱ्या कार्यात अडथळा आणतं. ठीक आहे. हा. तिसरं शून्य म्हणजे संबंधच नाही, म्हणजे गणित पक्का आहे पण त्याचा वापरच करता येत नाही, तर शून्य आहे संक्रमण. चल समोर जाऊया आपण. कोणत्या शास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावर अवलंबून आहे या मुद्द्यांवर भर दिला? काय म्हटलं आहे? हे चार ऑप्शन आहे, जसं WC Bagley, CH Jaddu, 3 आहे थॉर्नडाईक आणि चौथा आहे जेरॉम लुनर. तर हे चार पैकी कुठले शास्त्रज्ञ आहे ज्यांनी अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपण म्हणजे समानतेवर अवलंबून नाही तर तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावर अवलंबून आहे? तर हे CH Jaddu आहे ज्यांनी या मुद्द्यावर भर दिला आहे. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अध्ययन संक्रमणाबाबत कोणती विधाने ही सत्य आहे? ट्रू. ए, मानसिक शक्तींचा विकास एकदा झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येतं. बी, एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया जी आहे सोपी होत नाही. तिसरं, दोन परिस्थितींमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययन संक्रमण अधिक होतं. आणि चौथा आहे, अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक आणि धैर्यनिष्ठ असावी. तर योग्य उत्तर आपल्याला जे सत्य विधाने आहे अध्ययन संक्रमणाबाबत, एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया ही सोपी होत नाही, कारण क्रिया हे भिन्न भिन्न असतात. दुसरा आहे, दोन परिस्थितींमध्ये साम्य जेवढे अधिक असेल तेवढं संक्रमण अधिक होतं आणि अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक आणि धैर्यनिष्ठ असावी.
समोर आहे बँगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तींमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टींचं समावेशन होतं? ए, एखादी कृती सहेतुक व धैर्यनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढतं. बी, आपली धैर्यनिष्ठा व हेतू किती प्रमाणात आहे यावर संक्रमण मूल्य अवलंबून असतं. तिसरं, विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार सहेतुकपणे आत्मसात करता येतात. आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर बँगले यांचं अध्ययन संक्रमणाची जी उपपत्ती आहे त्यामध्ये कृती सहेतुक व धैर्यनिष्ठ केली तर संक्रमण मूल्य वाढतं किंवा मग संक्रमण मूल्य हे अवलंबून असतं धैर्यनिष्ठ आणि हेतू किती प्रमाणात आहे यावर. विचार व दृष्टिकोन संकुचित नाही तर नवीन विचार जे आहे सहेतुक पूर्ण आपण आत्मसात करू शकतो. तर हे बँगले यांचं अध्ययन संक्रमणाची उपपत्ती आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. चित्रकला, हस्तकला या विषयांच्या अभ्यासात व्यवस्थितपणा, टापटीप, सौंदर्य पाहणारे विद्यार्थी तो तास संपल्यावर सर्व वर्गभर कचरा करीत निघून जातात. हे विधान अध्ययन संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? ए समान घटक उपपत्ती, द्विभागीय उपपत्ती, तिसरा आहे सामान्यीकरण उपपत्ती आणि चौथा आहे सहेतुक व धैर्यनिष्ठ उपपत्ती. तर ही एक आहे सहेतुक, कारण चित्रकला, हस्तकला या विषयांचं अभ्यासात व्यवस्थितपणा, सौंदर्य पाहणारे विद्यार्थी तोच क्लास झाल्यानंतर पूर्ण वर्गभर काय करीत आहे, कचरा करत आहे. तर इथे अभ्यासाची एखादी सवय आत्मसात केली जी इतर परिस्थितीमध्ये लागू येते है ना, तर त्यामुळे योग्य आहे सहेतुक आणि धैर्यनिष्ठ उपपत्ती. समोरचा आहे रमेशला हार्मोनियम वाजवता येतं म्हणून तो वायलिन वाजवायला लवकर शिकला. तसेच रीनाला बॅडमिंटन येत असल्यामुळे ती टेनिस खेळायला लवकर शिकली. या उदाहरणातून शिक्षण संक्रमणाचं कोणत्या उपपत्तीचा बोध होतो? आता लक्षात घ्या, हा रमेश आहे जो काय करीत आहे, हार्मोनियम वाजवतो है ना. आता त्याला हार्मोनियम येतं त्यामुळे तो वायलिन जे आहे, वायोलिन हे सुद्धा तो लवकर शिकला. इथे रीना आहे जिला बॅडमिंटन येतं आणि बॅडमिंटन तिला येतं त्यामुळे ती काय करीत आहे, टेनिसही खेळत आहे. तर एक प्रिव्हियस आता चार ऑप्शन बघा, आदर्शवादी उपपत्ती, बी आहे पूर्ण कारकवादी उपपत्ती, समान घटकांची उपपत्ती की सामान्यीकरण उपपत्ती? तर हे समान आहे कारण एकाचं जे काही नॉलेज आहे ते दुसरीकडे जात आहे. ठीक आहे, समान यात साधने कौशल्य साम्य आहे, है ना. थॉर्नडाईकने हा सिद्धांत दिलेला आहे. तर समोर बघा, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती कोणी मांडली? जड्जू, जॅड्यू. बी आहे थॉर्नडाईक, सी डीजे की बँगले. तर जॅड्यू यांनी मांडलेला आहे, जड यांनी मांडलेला आहे. समोरचा आहे, सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटारसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो. हे डॅश संक्रमणाचे उदाहरण आहे. ए धन, बी ऋण, सी शून्य आणि यापैकी नाही. तर हे धन संक्रमणाचं उदाहरण आहे. सोबतच मित्रांनो 20 तारखेपासून आपलं बॅच सुरू होत आहे, याला आपण जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा.